नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटक व गड्ड भरतीबाबत, आरोग्य पद भरतीबाबत मोठा निर्णय ठिकाणी मित्रांनो आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी घेतलेला आहे. त्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये. सर्वांनी आत्ताच खाली लाल बटनावरती क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, अपडेट अशी आहे, आरोग्य विभागात मित्रांनो अकरा हजार पदे ठिकाणी भरणार अशी मित्रांनो घोषणा त्यांनी केलेली आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत गारगोटीत मित्रांनो उपजिल्हा रुग्णालयाचे लोकार्पण करताना त्यांनी मित्रांनो ही संपूर्ण माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. आता विद्यार्थ्यांनो, त्यांच्या ठिकाणी नेमकं जे काही मित्रांनो म्हणणं आहे त्या ठिकाणी काय हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा, राज राधानगरी मतदारसंघात आमदार प्रकाश आंबेडकर यांनी आरोग्य विभागाकडे केलेल्या चौदा कलमी मागण्यांची पूर्तता लोकसभा निवडणुकीपूर्वी करणार असून आरोग्य विभागात मित्रांनो अकरा हजार पदांची लवकरच भरती करणार असल्याची घोषणा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केली आहे. ते येथील मित्रांनो उपजिल्हा रुग्णालयाच्या उद्घाटना ठिकाणी प्रसंगी मित्रांनो बोलत होते. खासदार संजय मंडलिक अध्यक्षस्थानी होते आणि विद्यार्थी तुम्ही जर बघितलं तर मित्रांनो प्रकाश आंबेडकर प्रमुख उपस्थित होते ना. तुम्ही जर बघितलं तर मित्रांनो सावंत म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गतिमान सरकारने महाराष्ट्राच्या व सामान्य प्रश माणसाच्या हितासाठी निर्णय घेतले असून त्याचे दृष्ट दृश्य परिणाम दिसू लागले आहेत. गेली कित्येक वर्ष आरोग्य खात्याला वाऱ्यावर सोडले आहे. तीन महिन्यात मित्रांनो बिंदू नामावली तयार करणार आहे आणि विद्यार्थ्यांनो आरोग्य विभ आरोग्य विभागाच्या परीक्षेसुद्धा देखील झाल्या असून त्याचा निकाल मित्रांनो पंधरा दिवसामध्ये जाहीर होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो पंधरा दिवसामध्ये तुमचं देखील रिझल्ट जाहीर केला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आरोग्य विभाग हायटेक करण्याचा प्रयत्न सुरू असून प्रत्येक मित्रांनो प्रत्येक तालुक्याला फिरता दवाखाना सुरू करणार असल्याचंही ग्वा ग्वाही त्यांनी दिली आहे. आता मित्रांनो ह्यावरून लक्षात घ्या की तुमची जी काही आरोग्य विभागाची जी भरती आहे ती भरती मित्रांनो लवकरात लवकर कशी कंप्लीट करता येईल यासाठी मित्रांनो पावले उचलली जाणार आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं, जर खऱ्या अर्थानं मित्रांनो गटक व गड्डाची भरती जर ठिकाणी कंप्लीट झाली, विद्यार्थ्यांना जॉईनिंग जर मिळालं लवकरात लवकर, तर मित्रांनो खऱ्या अर्थाने जो काही नवीन ठिकाणी व्हॅरियंट आलेला आहे कोरोनाचा तुम्ही बघितलं असेल तर तो व्हॅरियंट मित्रांनो जे काही जे काही रुग्ण वाढणार आहेत तर ते रुग्ण ठिकाणी कमी करता येईल. कारण मित्रांनो आरोग्य विभागाला मनुष्यबळ उपलब्ध होईल आणि जर आरोग्य विभागाला मनुष्यबळ उपलब्ध झालं तर रुग्णांना देखील चांगल्या प्रकारे सेवा उपलब्ध करता येईल. आणि विद्यार्थ्यांनो दुसरी गोष्ट की विद्यार्थ्यांना रोजगार मिळणार आहे, विद्यार्थ्यांना नोकरी मिळणार आहे. मग यामुळे मित्रांनो तिन्ही गोष्टींचा फायदा आहे, विद्यार्थ्यांना रोजगार मिळणार आहे, दुसरी गोष्ट मित्रांनो सरकारला ठिकाणी मनुष्यबळ उपलब्ध होईल, तिसरी गोष्ट मित्रांनो की जे काही रुग्ण असतील त्यांना देखील चांगली सेवा प्रोव्हाइड करता येईल. तर मित्रांनो यामुळे मोठा फायदा होणार आहे. म्हणून लवकरात लवकर विद्यार्थ्यांना जॉईनिंग कशी देता येईल, लवकरात लवकर ही भरती कशी कंप्लीट करता येईल याकडे मित्र त्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी पावलेसुद्धा उचलली आहे. आता विद्यार्थ्यांनो पाहावं लागणार की लवकरात लवकर कधी विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळते, पण त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तीन महिन्यामध्ये बिंदू नामावली तयार करणार आहोत. आरोग्य विभागाच्या परीक्षा झाल्या असून त्याचा निकाल पंधरा दिवसामध्ये जाहीर होईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आता पाहावं लागणारा निकाल कधी लागतो आणि विद्यार्थ्यांना जॉईनिंग कधी मिळते. अपेक्षा करतो ही छोटीशी अपडेट महत्त्वाची वाटली असेल तुम्हाला. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.